मी पाहिली हो एक फुलराणी, स्वप्नातली ती परिराणी. झाडे, पक्षी आणि फुलांसंगे गाते ती रोज गोड गाणी. भ्रमरांची आणि तिची तशी प्रीत ही जुनी, हो प्रीत ती जुनीच. धुंदीत चालत असे त्यांची नुसती नाचगाणी, त्यांची ती नाचगाणी. झाडा फुलांना नाऊ घालूनी पाजतो मी रोज गार पाणी, पाजतो मी रोज गारगार पाणी. जोडी आमची आहे अशी ही जाणीमानी. निगा राखणे नित्यनेमाने हेच माझ्या असे ध्यानीमनी, हो सदा माझ्या ध्यानीमनी. नित्य फुलुनी येऊनी पाखरांसंगे सादर करती गोड गाणी. अशी जादुई त्यांची वाणी, अशी जादुई त्यांची वाणी. पावसात रूप हिचे दिसे जसे राज्य राणी. वनावनात फुलिनी कुणी म्हणे हीच तर आमची वनराणी, आमची वनराणी. देवास पाहिल्यावर वाटे ही राजघराणी, एकदम राजघराणी. सुगंध दरवळुनी शोभे जसे खानदानी, जशी खानदानी. मी पाहिलेली ही फुलराणी, स्वप्नातली ती परिराणी, स्वप्नातली ती माझी परिराणी.